विद्यापीठातील ग्रंथालयात माजी मुख्यमंत्री डॉक्टर सुशीलकुमार शिंदे यांच्या जीवनचरित्रावर आधारित विविध पुस्तकं विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ ज्ञानस्त्रोत केंद्रात सोलापूरचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सोलापूर विद्यापीठाचे निर्माते डॉक्टर सुशीलकुमार शिंदे यांच्या संघर्षमय जीवन चरित्रावरील विविध पुस्तकं विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी उपलब्ध होण्याकरता सिनेट सदस्य, युवक काँग्रेस अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. कोर्टातील पट्टेवाला ते देशाचे गृहमंत्री असा प्रवास, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले सुशीलकुमार शिंदे यांची संघर्षमय कहाणी या विविध पुस्तकातून विद्यार्थ्यांना वाचायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांना भविष्यात स्वतःच्या जीवनात कलाटणी देऊन उंच भरारी कशा पद्धतीने घेतली पाहिजे हे या संघर्षमय पुस्तकातून वाचायला मिळणार आहे.